ISO मानांकन म्हणून तुम्हाला आपल्या पोलीस स्टेशनला मिळालेलं आहे.
ज्यावेळेस आपण या ठिकाणी शिफ्ट झालो त्यावेळेस आम्हाला माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री पंकज देशमुख साहेब, तसेच माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री चोपडे साहेब, तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब श्री रवींद्र चौधरी साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी ISO मानांकनसाठी त्यांनी प्रयत्न करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आम्ही फेब्रुवारी महिन्यापासून ISOसाठी ज्या काही अटीशर्ती आहेत त्यांनी जवळजवळ 38 अटीशर्ती दिल्या होत्या. प्रत्येक अटीशर्तीवरती आम्ही या ठिकाणी काम केलं होतं आणि त्या प्रत्येक 38च्या 38 त्या अटीशर्तींवरती आम्ही काम करून या ठिकाणी पूर्तता केली त्यांची. त्यानंतर ISOची जी कमिटी आहे ती 2 वेळा पोलीस स्टेशनला येऊन गेली आणि त्यांनी या ठिकाणी सगळं बघून त्यांनी आम्हाला जे स्मार्ट पोलिसिंगचा जो ISOचा A++ grade दिलेला आहे आणि मी निश्चित त्याबद्दल माझ्या संपूर्ण स्टाफ असेल, ज्यांनी ज्यांनी आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये सहकार्य केलं, उदाहरणार्थ कृषी विज्ञान केंद्र आहे त्यांनी देखील आम्हाला चांगली मदत केली. त्यानंतर मार्केट कमिटी आहे, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, त्यांनी देखील आम्हाला मदत केलेली आहे. त्यानंतर ABM college आहे, आमचे पोलीस पाटील आहेत, या ठिकाणी काही प्रतिष्ठित लोक आहेत, त्यांनी देखील आम्हाला या ठिकाणी जी काय किरकोळ काय मदत लागेल ती त्यांनी मदत केलेली. आणि आमच्या स्टाफनी, होमगार्ड असतील, आमचा स्टाफ असेल, आमचे अधिकारी असतील, आणि अहोरात्र प्रयत्न केलेत आणि त्याच्यामुळेच हे ISO मानांकन आपल्याला मिळालेलं आहे. निश्चित मी ह्या सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो, कौतुक करतो आणि ज्यांनी ज्यांनी आपल्याला मदत केली शासकीय यंत्रणा असतील त्यांचे देखील मी या ठिकाणी आभार मानतो.
आपल्या पोलीस स्टेशनच्या कार्यक्षेत्रामध्ये मला वाटतं काहीतरी 11 गाव आहेत ना?
18 गाव.
11 गाव आहेत. 11 गावांपैकी किती गावांमध्ये CCTV कॅमेरे आहेत?
आपल्या 18 गावांपैकी बऱ्यापैकी सगळ्या गावांवरती CCTV बसवलेले आहेत, परंतु वाड्या वस्त्यांवरती अजून CCTV बसवणं गरजेचं आहे. ते त्याची आपली कार्यवाही चालू आहे.
CCTVमुळे तुम्हाला तपासामध्ये बरीच मदत झाली असेल.
हां,
CCTVमुळे तपासामध्ये.
हां, ज्या ज्या गावांमध्ये आता वारवाडीचे CCTV आहेत, त्याच्यानंतर निमगाव सावाला आहेत, त्याच्यानंतर शिरोली सुलतानपूरमध्ये आहेत, ज्या ज्या ठिकाणी CCTV आहेत त्या ठिकाणी आपल्याला त्या चोऱ्या उघडकीस आणण्यामध्ये मदत. पहिली गोष्ट, चोऱ्यांमध्ये प्रचंड कमी झालेल्या आहेत चोऱ्या, आकडेवारी चोऱ्या असतील, घरफोड्या असतील, तिथं त्या चोऱ्या होत नाहीत CCTV ज्या ठिकाणी आहेत, परंतु जिथं होतात तिथं CCTVमुळे ते गुन्हे उघडकीस यायला मदत झालेली आहे. ज्या गावांनी किंवा ज्या वाड्या वस्त्यांवरती CCTV नाहीत त्या ठिकाणी आम्ही CCTV बसवण्याबाबत वेळोवेळी ग्रामपंचायतला पत्रव्यवहार केलेला आहे. यात्रा कमिट्यांना या ठिकाणी आम्ही बऱ्याच वेळा त्यांना CCTV बसवण्याच्या त्यांना विनंती केलेल्या आहेत. त्यामुळं बऱ्याच ठिकाणी आता CCTV बसवण्याचं काम चालू आहे.